सोलापूरच्या रंगभवन या ठिकाणी आज दुपारी अचानकपणे आग लागली आणि या आगीत जवळपास सात ते आठ दुकानाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाला. काही दुचाकी जळालेली आहे आणि अशा प्रकारे कष्ट करून खाणाऱ्या या ठिकाणी गोरगरीब नागरिकांची दुकाने मात्र पुन्हा एकदा तिसऱ्यांदा जळालेली आहे. एकंदरीत आपण पाहता की अशा प्रकारच्या घटना वारंवार वाढत आहेत आणि यासाठी जे नाही उपाययोजना करणे महानगरपालिकेने गरजेचे आहे. त्याचबरोबर आपण बघताय की ही घटना होऊ नये म्हणून आम्ही रंगभवन व्यापारी असोसिएशनच्या माध्यमातून सुद्धा आता मोठे पाऊल उचलणार आहोत. ठिकठिकाणी या ठिकाणी आता आम्ही सांगितलं की बऱ्याच लोकांना मी सांगितलं की सेफ्टीसाठी जे ना अग्निशामक दलाचं जसं काम असेल तशा पद्धतीचे या ठिकाणी जे ना छोटे छोटे जे ना आग विझवण्यासाठीचे जे ना साहित्य आणून ठेवण्याच्या सूचना आम्ही काही दुकानदारांना देणार आहोत आणि या संदर्भात संध्याकाळी एक बैठक लावून या संदर्भात चर्चा करणार आहोत.
नेमकी आग कशामुळे लागली, काय समोर येते माहिती?
हा, अजूनपर्यंत काय कळालं नाही. काही बाजूला काहीतरी काही वेल्डिंगचं काम चालू होतं आणि तिथून काहीतरी एका ठिणगी पडली आणि तिथून ते आग अचानक अशी पडली की बघता बघता दोन तीन चार मिनिटामध्ये सगळंच होताचा नव्हता होऊन गेला. आणि ही म्हणजे एक दुर्दैवी बाब आहे की आमचे ते लक्ष्मण तडबडणारे यांचं तर अख्खं दुकान, त्यांचा कारखाना, ते आमचे राजकीयवाले चाचांचा, त्याचबरोबर बाजूला आमच्या सगळ्यां म्हणजे दुकानदारांचं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान झालं आहे. आणि कदाचित ही तिसरी किंवा चौथी घटना आहे हे मात्र नक्की आहे.
तुम्ही म्हणताय तिसरी चौथी घटना आहे, यापूर्वी आगी इथं लागलेल्या आहेत, त्यानंतर अद्यापही इथल्या लोकांनी ते जे म्हणतो ना की आपण अजून अद्याप आपण शिक घेतलेली नाहीये, काही शिकलेलं नाहीये त्यातून, असंच एकंदरीत दिसतंय. काय सांगाल?
नाही, या या संदर्भात मशिदीमध्ये जो बोर आहे, बोरच्या माध्यमात
नाही नाही, दोन्ही दुकानांच्या मध्ये गॅप असणं गरजेचं आहे, अग्निशमन यंत्रणा आपल्या जवळ असणं गरजेचं आहे.
सगळ्या दुकानाच्या एक एक मिनिट ऐकून घ्या. तिथं तुम्ही बघताय की या ठिकाणी सुद्धा आग लागली होती, ती आग आम्ही विझवली. आग विझवण्यासाठी का पालकमंत्री चंद्रकांत पाटील आले नव्हते, ते आग आम्ही विझवली. आणि एकंदरीत आग कोणी लावलेली नाहीये, ते लागलेली आग आहे. आणि यासाठी तुम्ही तुम्हाला असं वाटणार आहे का की तुमचं दुकान जळावं म्हणून तुम्ही थांबणार आहे का? थांबणार नाही. आणि या यापुढे मी तुम्हाला सांगतो की पालकमंत्री सोलापुरात आहे, माजी केंद्रीय गृहमंत्री सोलापुरात आहे, त्यांची कन्या सोलापुरात आहे. यापूर्वी सुद्धा इथं दुकान जळालं तर पाच हजाराची मदत दिली होती, मी फेकून आली. म्हणजे मला सांगायचं एक गोष्ट अशी आहे की ही व्यवस्था चुकीची आहे, महानगरपालिकेची उपाययोजना नाही आहे. दुकानदाराचे काही चुका असतील ते नक्कीच आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.